माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष अजय परदेशी यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा. नमस्कार. तळोदा येथील माजी नगराध्यक्ष अजय परदेशी यांचा वाढदिवस विविध सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रमाच्या माध्यमातून उत्साहात साजरी करण्यात आला. प्राथमिक विद्यामंदिर येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. तसेच शाळेचा नूतन इमारतीचा भूमिपूजनाचा भव्य सोहळा पार पडला. या नव्या इमारतीमुळे विद्यार्थ्यांना उत्तम सुविधा व दर्जेदार शिक्षण मिळणार आहे. वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात स्वच्छता कर्मचाऱ्यांना कपड्याचे वाटप, अमरधाम आणि रुग्णालयात बाकांची व्यवस्था, वृक्षारोपण, रुग्णांना ड्रायफ्रूट व नवजात बाळांसाठी बेबी किट वाटप करण्यात आले. सायंकाळी अभिष्ट चिंतन सोहळ्यात योगेश मराठे यांनी लाडू तुला केला. स्थानिक नागरिक, पालक, शिक्षक, कार्यकर्ते आणि मान्यवरांच्या उपस्थितीत सर्व कार्यक्रम यशस्वी झाले.
डोक्यावर हात ठेवून द्या, म्हणा, बहु आयुष्य आरोग्य प्राप्तिरस्तु, यशोवान भव, कीर्तिवान भव इत्या आशीर्वादा. म्हणा, सर्व कार्य सिद्धी भव, सर्व कार्य सिद्धी भव.
अजय परदेशी यांनी सामाजिक बांधिलकीचे उदाहरण देत वाढदिवस सेवाभावी उपक्रमातून साजरा केला. सकाळपासूनच विविध माध्यमातून लोकांचा उत्साह या ठिकाणी शुभेच्छा देताना दिसून आला.
मागच्या 25 वर्षापासून या नगरीवर त्यांचे अधिराज्य आहे. अजातशत्रू असे भैयासाहेब, सर्वांना घेऊन चालणारे भैयासाहेब पुढच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी सर्वांनी ठाण मांडलेली आहे की ते पुनश्च नगराध्यक्ष हो. त्यांच्या आज जन्मदिवसानिमित्ताने कमल परदेशी यांच्याकडून उपजिल्हा रुग्णालयात जे गरोदर माता आहे त्यांच्यासाठी बेबी किटचं वाटप करण्यात आलं. योगेश भाऊ मराठे, प्राध्यापक विलास डांबरे आणि सर्व मित्रपरिवारातर्फे रुग्णांना डॉक्टर पटले आणि चावडा आणि त्यांच्या स्टाफच्या साह्याने सर्व रुग्णांना ड्रायफ्रूट वाटप करण्यात आले, स्टाफला ड्रायफ्रूट वाटप करण्यात आले. या उपजिल्हा रुग्णालयाच्या परिसरामध्ये वृक्षारोपण करण्यात आले. डॉक्टर पटले आणि डॉक्टर चावडा यांच्या हस्ते, त्यांच्यासोबत सर्व टीम होती. त्याच्यानंतर या परिसरामध्ये जे असंख्य रुग्ण येतात त्यांचे नातेवाईकांना विश्रामासाठी 10 बेंचेसचे वाटप आजचे जे मानकरी आहेत, ज्यांचा आज जन्मदिवस आहे, माननीय माजी नगराध्यक्ष अजय भैया परदेशी यांच्या वतीने 10 बेंचचे इथं लोकार्पण करण्यात येत आहे आणि आपल्या सर्वांच्या वतीने भैयाचं पुढचे आयुष्य एकदम आनंददायी, सुखाचं आणि समृद्धीचं जावं आणि त्या या नगरीचे पुनश्च नगराध्यक्ष व्हावं ही शुभकामना देतो. धन्यवाद.